उद्याचं आंदोलन हे आमचं आंदोलन नसून हे शेतकऱ्याचं आंदोलन होईल. शेतमजूर, शेतकरी, दिव्यांग प्रचंड ताकदीनं महाराष्ट्राच्या रस्त्यावर दिसेल आणि एक नवीन इशारा आम्ही पाहतो सरकारला दिल्याशिवाय राहणार नाही. आज जे आपण पाहतो का समिती गठीत करताना उपाययोजनासाठी आहे का कर्जमाफीसाठी याचा बोध होत नाही. आणि दुसऱ्या मुख्यमंत्री जे बोलतात ते म्हणतात का आता यावर्षी चांगलं पीक पाणी होणार आहे, मग कशाला कर्जमाफी द्यायची, मग कशाला तुम्ही आश्वासनं दिले? पीक पाणी जर चांगलं होणार होतं तर तुम्हाला काय कोणी तलवार ठेवली होती छातीवर तर तुम्ही आता माफीची घोषणा करा, सातबारा कोरा कोरा म्हणा, एका इकडे असं म्हणायचं आणि दुसऱ्या इकडे त्याच्यातून बाहेर निघण्याचा प्रयत्न करत असाल तर प्रश्न पीक पाण्याचा नाही आहे मुख्यमंत्री महोदय, प्रश्न आहे भावाचा. मागच्या वेळेस भाव भेटला नाही म्हणून कर्जमाफीचा विषय समोर येतोय. 3400 रुपये जेव्हा सोयाबीन विकावं लागली असेल, 5000 5500 त्यांना तूर विकावं लागली, याची भरपाई कोण देणार आहे? आणि या बाबतीत तुम्ही बोलत का नाही? हे दुष्काळ पडल्यावर कर्जमाफी आणि भाव भेटला नाही, पिकून जर विकलंच गेलं नसेल आणि विकलं तेव्हा तुम्ही पाहतो लुटलं असेल तर त्याच्यातून आलेली मागणी कर्जमाफी आहे आणि तुम्ही घोषणा केली होती.